विषय राहिला होता, तरी का
काय हा जो मुद्दा आला ना तुमचा पुढे नाही
त्याची छाननी झाली नाही का आणखी? सगळ्या सोयऱ्याच्या आता तुम्ही हरकतीमध्ये तरी छाननी झाली नाही.
8 लाख हरकती, 8 लाख हरकतीमुळे तो वेळ लागू राहिला.
आता दोन्हीचं कारण दोन वेगळे वेगळे, मराठा आणि कुणबी एक आहे. तो GR काढा म्हणलो आम्ही 58 लाख नोंदीचा आधारे. तर शिंदे साहेबाच्या समितीचं म्हणणं आहे, म्हणजे उपसमितीचं म्हणणं घेऊन की
आपण त्यांना 6 महिने मुदत द्या म्हटलं तर आपण 2 महिने म्हटलं.
हा, तर त्यांनी एक महिनाच म्हणलं तर आम्ही, ते म्हणले 2 महिने द्या, ते पण आम्ही करतो. तर आता तो विषय 2 महिन्यासाठी आता थांबला. तर सगळ्या सोयऱ्यांचा बोललो तर तुमचं म्हणणं त्याच्यावर हरकती राहिलं काय?
8 लाख हरकती आलेल्या आहेत, तर 8 लाख हरकती प्रोसेस करायला जो पण काय
मला हे नाही कळालं,
सांगा
याच्यात 25 लाख लोक 1881ला सातारा संस्थानं दाखवलं.
आता काय झालं
25 लाख लोक 81ला, 1881, 10-10 जरी धरले तरी 2 कोटी मराठी पश्चिम महाराष्ट्रात साधारण आजपर्यंत धरू आपण. एका सातारा संस्थांवर पुरे बसते.
नाही, काय झालं, मी प्रामाणिकपणे मान्य करतो. काय झालं, आपला सगळा फोकस हैदराबाद गॅजेटवर राहिला म्हणून
ठीक आहे, तर तुमचा राहिला पण आमचा राहिला ना. आम्हाला वाटतं पश्चिम महाराष्ट्र आमचा, विदर्भ आमचा, खानदेश आमचा, मराठवाडा.
नाही, हे करू ना, हे आता
त्यांच्यात काय नावाने संमती आहे.
हे तर त्या हैदराबाद गॅजेट, हो सातारा गॅजेट
हो राजे, याची जबाबदारी तुमच्यावर,
सातारचे आहे ना,
हो.
तुमच्यावर जबाबदारी.
झाले झाले झाले.
आम्ही आता
राजेचा शब्द आमच्यासाठी अंतिम असतो बरं का बाबाजी.
आम्ही ते
राजे आम्ही कोणाला मोजित नाहीत, राजेचा शब्द एकदा आल्यावर.
खोटा शब्द देणार नाही.
म्हणूनच म्हणलं ना, राजेवर ही जबाबदारी.
खोटा असतं तर आलो नसतो इथे.
आम्ही तुम्हाला कधी खोटं बोललो नाही, म्हणणार बी नाहीत आयुष्य. तुमचा शब्द जर एकासाठी असेल,
सातारा गॅजेट
कारण 25 लाख लोक 1881 दाखवले
माहिती मी बघितलं गॅजेट
आणि त्याचे आता 5-5च एका माणसाला धरा, 7-7 8-8 धरा एका माणसाला. 1.5 ते 2 करोड मराठी पश्चिम महाराष्ट्रात एका गॅजेटीवर बस. ही जबाबदारी मग तुमची. तुम्ही काय याच्यात वेळ मागितलेला नाहीये, फक्त तुमचं असं म्हणणं आहे इथं
राजेजी नाही काही बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल.
हा
तर त्यामध्ये हे तरी तो साताराचा
कायदेशीर काय त्रुटी राहिलं तर असं म्हणणं आहे,
नाही तर मी अभ्यासच केला नाही, ते काय खोटं बोलून मग काही जे आपण अभ्यास केला नाही नाही म्हणलं पण
ते जलद गतीने घेऊन करून टाका, ती जबाबदारी तुमची. अहो तुम्ही म्हणतात 15 दिवस, मी महिना म्हणतो बस का,
नाही गेलं.
मी महिना म्हणतो ना. आता तुम्ही 15 दिवस म्हणले मला शिंदे समिती बी आता विखे साहेब पण, मी महिना म्हणतो हा. पण हे माझ्या पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांसुद्धा वाटोळ होता कामा.
नाही, म्हणून मी राजांना म्हणलं तुम्ही सगळे तपासून घ्या, त्यांच्या भागातला सगळं
आमचा जर अधिकार नसता विखे साहेब, आमचं जर खोटं असतं तर आम्ही बसलो नसतो आणि तुम्हाला वेठीस धरलं पण नसतं. पण आमचं गॅजेटियर आहे म्हणल्यावर या संस्थांना आमच्या गोरगरिबाच्या लेकराचं कल्याण केलं, मग आमचं असून आम्हाला कमून नाही दिलं फास, ते म्हणणं आहे. नसतं तर आम्हाला विचारू नका तुम्ही. ते तुम्हाला 15 दिवस म्हणता, एक महिन्याच्या आत आम्ही महिना म्हणतो. हा
तपासून रेकॉर्ड काढून घेऊ आपण.
शिंदे समिती याच कामाला लावा नसती, दुसरं कामच करायला नको लावू तिला. तिला म्हणा सांग तू एवढंच काम कर, तर सातारा संस्था गॅजेट वाचव पाटापाट,
सातारा संस्थान पुणे औंध त्यांना देऊन टाकू करायला ताबडतोब. ते पंतप्रतिनिधी औंध संस्थान आहे, पंतप्रतिनिधी होते. त्या पुण्याचा पण अंदाज ना काय आहे पुण्यामध्ये. पण सातारा संस्थान साहेब म्हटले मी पाहतो.
औंधी जवळपास 750 वर्षापूर्वीच्या लेखाजोखा ठेवल्या औंध.
नाही ते मी ते विभागीय आयुक्तांना पुण्यात सांगतो ताबडतोब कारवाई करायला.
आता कच्च्या सह्या जमतात का याला?
हां,
आमच्या ऑर्डिनन्स आहे आणि प्रोसिडिंग आहे, मिटिंगचं प्रोसिडिंग आहे.
ती फाईल तुम्हाला म्हणजे मी अध्यक्ष आहे समितीचा.
उदय सामंत पण आले.
हा,
म्हणजे अध्यक्ष आहे आणि कॅबिनेटची पॉवर आहे,
उदय सामंत पण आले.
उद्या उद्या आले, उद्या साहेब सही करा, उद्या सही करा.
राज्यमंत्र्याची पॉवर आहे.
आपण ते पुन्हा उद्या असं होऊ नये ते.
राज्य कॅबिनेट मंत्र्याची पॉवर आहे. त्यांनी सांगितलं की कॅबिनेटला उपसमिती त्यांना अधिकार आहे, मग तुमच्या अधिकारात तुम्ही निर्णय घ्या, तो निर्णय फक्त शासनात लागू राहील.
राज्यपालाचं स्वाक्षरी व्हायला पाहिजे ना?
नाही,
नाही जी नाही,
नाही का?
GR जो आहे ना तो GR ही मंत्रिमंडळ तुम्ही एकदा मान्य दिली याला की एकदा GR मध्ये रूपांतर निघून जाईल ना.
याला मान्यता दिलेली
बर, म्हणजे मी मान्यता द्यायची का तुम्ही?
आपल्या मंत्रिमंडळ उपसमितीला नाही आम्ही मान्य दिली, तुम्ही मान्य केलं पाहिजे, मग GR काढतो ना मी,
आम्ही दिली,
बोलतो मी लोकाला लगेच.
बरोबर ना. आपण तो GR जो काढतोय पाटील साहेब,
हॅलो
आता हे मंत्रिमंडळ उपसमितीतून तो GR जाणार, तो राज्यपाल नाव जाणार ना. फक्त आपण नाही, आमच्या समितीने आता हे सगळं मान्य केलंय,
हा, तेच म्हणतो मी, राज्यपालाचं नाव नाही जाणार.
तुम्ही मान्य केल्याशिवाय आम्हाला राज्यपाल देता येत नाही.
फक्त तुम्ही मान्य राज्यावर जात पाठवले ना तो.
बोलतो लोकाला लोकांसमोर सगळं करतो मी.
हॅलो, सगळे आवाज येतो का? शांत बसा, आवाज करू नका, तुम्हाला ऐकणं गरजेचं आहे. सगळे शांत चित्ताने ऐकून घ्या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.